नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र माहूर येथे नवरात्रीनिमित्त श्री रेणुका मातेचे दर्शन घेण्यासाठी सप्तमीला भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. अनियंत्रित गर्दी झाल्याने प्रशासन व मंदिर प्रशासनाने केलेले नियोजन सर्वार्थाने तोकडे पडल्याने भाविकांचे अतोनात हाल झाले. नवरात्र काळामध्ये श्री रेणुका मातेच्या दर्शनासाठी भाविकांनी मागील 6 दिवसांपासून सारखी गर्दी केलेली आहे. रविवार हा सुट्टीचा दिवस असल्यामुळे त्यात प्रचंड स्वरूपाची वाढ झाल्याने लाईनमध्ये लागलेल्या दर्शनार्थी भाविकांची रांग सुमारे 300 मीटर शिखर रोडपर्यंत गेली होती. त्यामुळे गर्दीचे पूर्वीचे सगळे रेकॉर्ड मोडीत निघाले. परिवहन मंडळाच्या बसेस जिथून तिथे सोडल्या जात होत्या, त्या दत्त चौकातील टी पॉईंटवर गर्दी पाहून मनात धडकी भरत होती. यावेळी अफाट गर्दीमुळे बसेस कमी पडल्याचे चित्र दिसून आले. या प्रचंड गर्दीमुळे लहान बालक, वयोवृद्ध व्यक्ती यांचेसह जवळपास सर्वच भाविकांचे अतोनात हाल झाले. गर्दीवर नियंत्रण मिळविण्यासाठी सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक विजय कबाडे व उपविभागीय पोलीस अधिकारी विजय डोंगरे हे सकाळपासूनच टी पॉईंटवर ठाण मांडून बसले होते. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.